C Marathi, चर्चाही होणारच.
चिकोडी उपविभागातील चिकोडी, निपाणी, रायबाग, कागवाड, अथणी तालुक्यातील कृष्णा, दुधगंगा व वेदगंगा नदीकाठावरील पूर ओसरू लागलाय. स्थलांतरित व विस्थापित कुटुंब परतीच्या मार्गावर आहेत. नदीकाठावर नागरिकांचं जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येऊ लागलंय. काही ठिकाणी पुराचं पाणी येऊन विस्कळीत झालेलं वाहतुकीचा रस्ता वाहतुकीस खुला झाल्यानं त्या ठिकाणी जनता वाहतूक सुरू ठेवली आहे. दोन दिवसांपासून पावसानं उसंत दिल्यानं नदीपात्रातील पाणी पातळी सध्या दीड ते दोन फुटांनी घटली आहे. पाच दिवस सतत ढगाळ वातावरण व पावसानं सूर्यदर्शन झालं नव्हतं. गुरुवारी, शुक्रवार, शनिवार सूर्यदर्शन झालं. नदीकाठावर महापुराचा धोका टळल्यानं नदीकाठावरील मांजरी, येडूर, चंदूर, इंगळी, कल्लोळ, सौंदती, जनवाड गावातील स्थलांतरित व विस्थापित झालेली अनेक कुटुंब घराकडे परतू लागले. शेतीच्या उभ्या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. गेल्या चार दिवसांपासून पिकं पाण्यात असल्यामुळे हातातोंडाला आलेली ऊस शेती, मका, केळी, सोयाबीन व कडधान्य कुजण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना शासनानं मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होती आहे. प्रशासनानं पूरबाधित कुटुंबांचे पंचनामे करून ज्या कुटुंबियांचं नुकसान झालंय त्यांना नुकसान भरपाई देण्याची ही अनेक निराधार कुटुंबियांनी मागणी केली आहे. उपविभागीय अधिकारी व तहसीलदारांची भेट. चिकोडी तालुक्यातील पूरग्रस्त असलेल्या येडूर व इंगळी गावाला भेट देऊन पूरग्रस्तांची विचारपूस करून त्यांच्या समस्या जाणून घेऊन जर का आपल्याला निवारा केंद्राची गरज असल्यास तात्काळ कळवावं, ती व्यवस्था करण्यात येईल अशी त्यांनी सांगितलं. C मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಈಗಾಗಲೇ ಮೇಲಿನಿಂದ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಎರಡು ಲಕ್ಷ ಹದಿನಾರು ಸಾವಿರ ಕ್ಯೂಸೆಕ್ಸ್ ನೀರಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ಇಲ್ಲಿ ಇಂಗ್ಳಿ ನಾನು ಇಂಗ್ಳಿಗೆ ವಿಸಿಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ. ಇಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಧನವಾಡೆ ಮತ್ತು ಇಂಗ್ಳಿ ನಡುವೆ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಬ್ರಿಡ್ಜ್ ಮೇಲೆ ನೀರು ಬಂದಿದೆ. ಇಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಧನವಾಡೆಯಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತೈದು ಫ್ಯಾಮಿಲಿ ಜನ ಅವರು ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಸಂಬಂಧಿಕರ ಮನೆಗಳಿಗೆ ಹೋಗಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಎರಡುನೂರ ಐವತ್ತು ದನಕರುಗಳು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅವು ಕೂಡ ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಡೆ ತೊಗೊಂಡೋಗಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರಿಗೆ ಬೇಕಾದಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಕೂಡ ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ನಮ್ಮ ಜೊತೆ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಇದ್ದಾರೆ, ವೆಟರ್ನರಿ ಡಾಕ್ಟರ್ ಇದ್ದಾರೆ, ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಪಂಚಾಯತಿ ಪಿ ಡಿ ಅವರು ಇದ್ದಾರೆ, ತಲಾಟಿ ಇದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಟೀಮ್ ಪೂರ್ತಿ ಇದೆ. ಏನು ತಾಲೂಕು ಆಡಳಿತದಿಂದ ಏನು ಸಹಕಾರ ಬೇಕೋ ಎಲ್ಲವನ್ನು ಮಾಡುವಂಥ ನಾವು ಪೂರ್ತಿ ತಗೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಮತ್ತು ಪ್ರವಾಹ ಬಂದು ಸಹಿತ ನಾವು ಇಲ್ಲೊಂದು ಬೋಟ್ ಇದೆ, ಬೋಟ್ನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಕೂಡ ಮಾಡಿದ್ರೆ ಹೆಚ್ಚುವರಿ ಬೋಟ್ ಬೇಕಾದಲ್ಲಿ ಯಡೂರು ಮತ್ತು ಮಾಂಜರಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಬೋಟ್ಗಳನ್ನು ತರುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ಮತ್ತು ಬೇಗ ಪರಿಹಾರ ಕೇಂದ್ರ ತೆಗೆಯಲು ಜನ ಇಚ್ಛೆ ಕೂಡ ನಾವು ಪರಿಹಾರ ಕೇಂದ್ರವನ್ನು ತೆಗೆಯಕ್ಕೆ ತಯಾರಿದ್ದೀವಿ. ಈಗಾಗಲೇ ಎರಡು ಮೂರು ದಿವಸ ಮಾತ್ರ ನೀರು ಬರೋದ್ರಿಂದ ಅವರು ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಸಂಬಂಧಿಕರ ಮನೆಗಳಿಗೆ ಹೋಗಿದ್ದಾರೆ, ಅಲ್ಲೇ ಇರ್ತಾರೆ.